वांग्याचं भरीत करायला घेतले बरं का. हो का, हो का, हे चुलीमध्ये वांगी भाजली, त्यात तिनं काय केलं, एक टमाटर भाजले. हो का, त्याचं सगळं वरचं काळं काळं काढलंय. प्रमिला हो का काय करायला लागले बघा आता मस्तपैकी त्याचं आहे ना. होय हो सांग की काय
हं खिमा करते पूर्ण वांग्याचा
खिमा, त्याचा खिमा केलाय. इकडं पातेलं तापायला ठेवलंय. हो का, ठीक आहे. जर ज्याला कोणाला वांग्याचं भरीत करता येत नाही त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला बी कळेल. हो का, तेल ओतलं ह्याच्यामध्ये, नाही का, तेल ओतलं. सगळ्यात पहिल्यांदा काय केलं आपण, चार वांगी आणि एक टमाटर पूर्णपणे हो का ह्याच्यामध्ये भाजून घेतलं. कसं यार, ह्याच्यामध्ये भाजून घेतलं, कडक भाजून घेतलं. त्याच्यानंतर त्याच्यावरचं सगळं साल्ट काढलं. त्यानंतर त्याला एका परातीमध्ये तिनं काय केलंय, पूर्ण त्याचा खिमा करून घेतलाय. आणि आता जिरं मोहरी टाकले तेलामध्ये तिनं.
टाकायची की.
हा तेच टाकणार आहे ना.
हा बारीक कांदा चिरून घ्यायचा एक.
होय, हे कांदा चिरून घ्यायचा एक. ज्याला कोणाला वांग्याचं भरीत करायचंय
अव जाळ कमी पडले हो. होय व थोडा जाळ पाहिजे.
तसं हे तिथलं बारीक हे अलीखाली काठी घे ना. हा घे ते, हे काठी छोटीशी.
बाई काय वाजले की फटाकड्या फुटायला लागल्या तर लय हे होईल असं वाटायला.
काय वाजाले हे बघा. आता कांदा तळला, त्याच्यामध्ये चटणी टाकली. कांद्यामध्ये काय टाकलंय अजून तू? तू हळद, कढीपत्ता बी टाकलाय.
हळद. होय
हम्म आता बघा तेलामध्ये मस्तपैकी गरम करून घेतलंय. आणि हे आहे ना त्याच्यामध्ये सगळं
चूल जरा मोठी आणि पातेलं बारकं झाले.
गडगड करायला लागले
द्या इकडं.
मस्त असे. खतरनाक कसं दिसते बघा ते. काय झालंय, पातेलं छोटंसं झालंय ना आता, ती चूल मोठी आहे त्यामुळे ती गडगड करायला. मग खाली हलवून त्याला झालं.
मस्त बघा कलर बिलर कसा आलाय.
हो का, ज्याला कोणाला भरीत करायचंय ना ते व्हिडिओ पूर्ण बघा. त्याच्यामध्ये वरनं हा मसाला कुठला आहे,
असं टाकायला लागले गरम मसाला.
गरम मसाला टाकलाय थोडासा. तसं तर आपलं चुलीत घालून काढून तेल मीठ टाकून बी खाऊ शकतो.
खाऊ शकतोय. हा
पण हे जरा आमची बायको कोल्हापूरची आहे ना, जरा ठसक्याचं लागतं खायला, त्यानं कोल्हापुरी टाईप बन बनवले असं. होय बरोबर आहे.
होय की. नंतर ना सगळं परत ये ना ते चटणी कर पण
हे मीठ टाकलं त्याच्यावरनं, मीठ टाकलं. शेंगदाण्याचं कूट, हे शेंगदाण्याचं कूट,
जरा समजून घ्या, मला येत नाही कुटायला. बारीक बारीक कुठले
हां हे आज हातावर कुटलं इथं आपलं खलबत्त्यात. हो काय खलबत.
पण काही म्हणा, मोठं मोठं कुठलेलं छान लागते चवीला.
हम्म हम्म तर वांग्याचं भरीत ठस एकदम तडका ठसठशीत जर कोणाला करायचं असेल तर ही व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला आहे ना जर घरी बघा कसं झालं बघा, आहे का एक नंबर
ह्याला काही जास्त शिजवायला लागत नाही. आर काढा बाजूला, हे आर काढा म्हटलं बाजूला.
है ना. ते काठी टाक मध्ये दूर निघाल झाले. थांब सर, बाहेर बाहेर काढतो सगळं.
हम्म, सोडा.
ठेव. तर मस्तपैकी याला आहे ना आता आरावर ठेवलं बघा, मस्त कसं कडकडीत आवाज येते बघा, कारण ते ऑलरेडी चुलीत तापलंय ना, त्याला काही जास्त कांदा वगैरे त्याला तळून तापला.
कसा आवाज करायला असं कच्च खाते ती, चुलीतनं काढते ती बाजूला.
हां
तर खिमा खाली वरून तेल टाकते ती, चटणी टाकायची, मीठ टाकायचं, काळा करून भाकर संग खायचं.
हम्म होय. तर ह्याच्यानंतर आता झालं ना पण झालं की आता चला आता जेवण करताव.
हम्म घरात चला जेवायला. कांदा चिरते
हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, कशी वाटली ही रेसिपी आपल्या वांग्याच्या भरताची कोल्हापुरी टाईप? जर तुम्हाला कोणाला करायचं असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा, आणि काय तुम्हाला वाटलं अजून काय शंका आहे याच्यामध्ये काय कळालं नाही तर कमेंट करून नक्की कळवा. आणि जर करून एकदा ट्राय झाल्यानंतर पण कसं वाटलं काय नाही तुम्ही पण सांगा.
सांगा. लय भूक लागली आता.
तर चला मग आम्ही घेतो जेवण करून मस्त गरम गरम भाकरी, मेथीची भाजी आणि वांग्याचा भरता. चला सगळ्यांना बाय, आहे ना बाय.
हम्म बाय.